नमस्कार, मी डॉक्टर सम्राट जानकर, गॅस्ट्रोएंट्रोलॉजिस्ट म्हणजे तुमच्या पोटाचा डॉक्टर. आज आपण GERD म्हणजेच ॲसिडिटी म्हणजेच आम्लपित्त ह्या आजारासंदर्भात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. GERD मध्ये गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, गॅस्ट्रो म्हणजे आपला जठर, इसोफेजियल म्हणजे आपला अन्ननलिका किंवा फूड पाईप, रिफ्लक्स डिसीज म्हणजे वरती येऊन त्रास होणारा आजार. गॅस्ट्रोइसोफेजल रिफ्लक्स डिसीज समजण्याकरिता आपली नॉर्मल पचनक्रिया समजणे जरुरी आहे. आपण ज्या वेळेला घास खातो, तोंडामध्ये अन्न चघळल्या जातो आणि त्यामध्ये लाळ मिक्स होऊन मागच्या बाजूला सोडल्या जातं. मागच्या बाजूने आपल्या अन्ननलिकेमध्ये येतं. अन्ननलिकेमध्ये ज्या वेळेला अन्न येतो त्यावेळेला अन्ननलिका आणि जठर जोडणारा भाग, त्याला आपण लोअर इसोफेजियल स्पिंक्टर म्हणतो. तो एक दरवाजा आहे, तो बंद असतो. ज्या वेळेला अन्न येतो त्यावेळेला काही क्षणासाठी उघडतो. उघडून फूड पाईप मधला अन्न जठरामध्ये येऊन पोचते. जसेच अन्न जठरामध्ये आला तो आपोआप बंद होतो. जठरामध्ये अन्न पुढचे 2 ते 3 घंटे मिक्सर ग्राइंडर सारखं मिक्स होतो. त्यामध्ये रसायन आणि आम्ल जठरामधून येऊन त्याला पूर्ण बारीक केलं जातं आणि 2-3 घंट्यानंतर अन्नाचे पदार्थ बारीक झाल्यानंतर छोट्या आतडीमध्ये सोडले जाते. जर आपला वॉल जो लोअर इसोफेजियल स्पिंक्टर म्हणतो, दरवाजा म्हणतो, प्रॉपर बंद होत नसेल तर जसे मिक्सर ग्राइंडरचा ढाकण आपण प्रॉपर बंद नाही करत आणि चालू केल्यानंतर सगळे बाहेर उडते, तसं आपल्या जठरामधला आम्ल किंवा अन्न सगळं छातीमध्ये येतो आणि त्या पेशंटला छातीमध्ये जळजळ होणे किंवा आंबट ढेकर येणे किंवा तिथं दुखणे किंवा घशामध्ये जळजळ होणे किंवा काही पेशंटमध्ये कोरडा खोकला येणं किंवा इवन अस्थमा देखील वाटणे असं देखील असतो. आणि काही काही पेशंटमध्ये उलटी आल्यासारखं होणे किंवा उलटी सुद्धा होणे असं होत. आमचा मित्र राजू आज सकाळी फोन केला, म्हणे सकाळपासून खूप ॲसिडिटी होते आणि छातीत खूप जळजळ होते. 2 ॲसिडिटीची गोळ्या घेतली, अर्धी बॉटल देखील संपवली, पण ॲसिडिटी काय कमी होत नाही. काय झालं विचारलं तर तो म्हणे काल रात्री पार्टी होती, लेट नाईट पर्यंत बिर्याणी घेतली, बिर्याणी सोबत थोडं दारू सिगरेट पण घेण्यात आले, पण आता खूप त्रास होतोय. मित्रांनो, हेच गोष्टी आहेत ॲसिडिटीची कारणीभूत ठरतात. ॲसिडिटी होण्याकरिता अनियमितपणे खाणे म्हणजेच लेट नाईट खाणे, खाण्याची क्वालिटी प्रॉपर नसेल, खाणं खूप तळलेलं आहे, तिखट आहे, मसालेदार गोष्टी आहेत किंवा बाहेरच्या गोष्टी खाण्यामध्ये जास्त येत आहे किंवा रिफाईन गोष्टी खाण्यामध्ये जास्त येत असेल किंवा तुम्हाला दबावपूर्ण तुमचं काम आहे, खूप स्ट्रेस आहे, काही गोष्टींची वाईट सवय आहे, जसे की दारू घेणे, सिगरेट पिणे, तंबाखू खाणे किंवा जास्तीत जास्त चाय किंवा कॉफी पिणे, ह्या गोष्टी देखील असू शकतात. किंवा आपली शरीरावरती हालचाल कमी असणे म्हणजेच फिजिकल इनॲक्टिव्हिटी असणे, ह्या सगळ्या गोष्टींना ऍसिडिटी प्रामुख्याने होते. ऍसिडिटी ज्या वेळेला होते त्यावेळेला एंडोस्कोपी करणे सगळ्यांना गरजेचं नाही. ज्या रुग्णांना ऍसिडिटी खूप दिवसाची आहे किंवा ऍसिडिटी सोबत गिळण्याला त्रास होतो किंवा उलटी होतो, उलटीमध्ये रक्त पडते किंवा तुम्हाला वजन कमी होतो, असे काही गोष्टी असतील किंवा तुमच्या एक्सपर्टनी जर सांगितले तर एंडोस्कोपीची करणे गरजेचं ठरते. एंडोस्कोपीमध्ये एक दुर्बिणीवाले कॅमेरा असतो, त्याच्या टोकाला एक लाईट आणि एक मल्टिप्लाइड व्ह्यू मध्ये बघणारा कॅमेरा, तो आपल्या घशामधून अन्ननलिकेमधून जठरापर्यंत ढकलल्या जाते आणि त्यामधून आपल्या जठरामध्ये किंवा अन्ननलिकेमध्ये काही सुजन आहे, काही अल्सर आहे, एच पायलोरी इन्फेक्शन आहे, तुमचा वॉल लूज आहे, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात आणि त्या गोष्टी आपल्याला रिपोर्ट केल्या जातात. आणि काही पेशंटमध्ये जर का काही वेगळं आढळून आल्या तिथली तुकड्याची तपासणीसाठी पाठवल्या जाते. ह्याच्या व्यतिरिक्त जर का तुम्हाला GERD खूप दिवसाची असेल, एंडोस्कोपी आणि ट्रीटमेंट देखील केल्यानंतर कमी होत नसेल, तशा कंडिशनमध्ये मॅनोमेट्री म्हणून टेस्ट केले जाते. त्यामध्ये छोटीशी एक वायर असतो जी आपल्या नाकामधून आपल्या फूड पाईप मधून जठरापर्यंत ढकलल्या जाते. त्यामध्ये आपली जी इसोफेगस फूड पाईपची जी प्रक्रिया, जेवण गिळण्याची प्रक्रिया आहे ती सगळी कम्प्युटरद्वारे बघितल्या जाते. आणि 24 our pH study हा एक आधुनिक टेस्ट आहे. 24 our pH स्टडीमध्ये एक छोटीशी नळीद्वारे आपल्या नाकामधून इसोफेगस म्हणजे फूड पाईपमध्ये ठेवल्या जाते. 24 घंट्यामध्ये होणारे जी काही घडामोडी आहेत, जसे की आम्लपित्त किती वेळा वरती येतं, जेवण केल्यानंतर किती वेळा येतं, झोपल्यानंतर काय होतं, हे सगळ्या गोष्टी रीडिंग रेकॉर्ड होतात आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला कम्प्युटरला कनेक्ट करतो आपली ॲसिडिटीची स्कोरिंग केल्या जाऊ शकतो आणि हे एक सर्वात आधुनिक टेस्ट आहे. ॲसिडिटी वारंवार होत असेल तर सर्जरी हा ऑप्शन आहे का? असे नाही. सर्जरीसाठी जर तुम्हाला वारंवार ॲसिडिटी होत असेल आणि ॲसिडिटी गोळी घेतल्याने बरे वाटत असेल, गोळी न घेतल्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास समोरे जावा लागत असेल किंवा 24 our pH स्टडीमध्ये ॲसिड स्कोर जास्त असणे, तुमचा इसोफेजल मॅनोमेट्रीमध्ये इसोफेगस काम करणे नॉर्मल असणे आणि एंडोस्कोपीमध्ये लोअर इसोफेजल स्पिंक्टर लूज असणे किंवा त्यामुळे तुमच्या इसोफेगसला ॲसिडिटीमुळे होणारे परतभाव दिसून येणे, ह्या पेशंटमध्ये अँटी रिफ्लक्स सर्जरी हा कामी पडतो. आणि बाकीच्या सगळ्या पेशंटमध्ये लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजेच तुमची राहणे खाण्याची टायमिंग, सूर्योदयाच्या पासून सूर्यास्तापर्यंत जेवण करणे, अहोरात्री लेट जेवण टाळणे, मसालेदार पदार्थ किंवा तिखट तेलकट ह्या गोष्टी कमी सेवन करणे, वाईट सवयी जसे की सिगरेट स्मोकिंग, खूप वेळा कॉफी किंवा चाय घेणे ह्याच्यापासून दूर राहणे, ह्या सगळ्या गोष्टी, त्यासोबत चांगली फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे योगा किंवा तुम्हाला रनिंग आहे, जॉगिंग आहे, ह्या गोष्टी करणे आणि स्ट्रेसपासून दूर राहणे, ह्या जर का गोष्टी असतील तर तुम्हाला ॲसिडिटीपासून पूर्णविराम भेटू शकते. त्यामुळे मित्रांनो, गोळ्या औषध किंवा सर्जरी ही ऑप्शनपेक्षा आपली लाईफस्टाईल आणि डाएट सुधारून आपली स्वतःची जीवनशैली बदलणे हा महत्त्वाचा भाग आहे.